नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊयात की अखेर 1 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? कारण काही ठिकाणी कापणी सुरू झालेली आहे आणि 1 ऑक्टोबर नंतर काही प्रमाणात बाजारात सोयाबीन येणार पण आहे. मग अक्षरशः या ठिकाणी हातापदरात असणारं सोयाबीन जेव्हा 1 ऑक्टोबर नंतर बाजारात येईल तेव्हा बाजारभाव वाढलेला असेल किंवा घटलेला असेल, या प्रश्नाचा आता घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बाजाराची भाव पातळी ही 4700च्या आसपास आहे. तुम्हाला सांगतो, 1 ऑक्टोबर नंतर देशामध्ये बाजारभावात काही प्रचंड बदल होणार नाही, पण अमेरिकेमध्ये घडलेले घटना आणि 1 ऑक्टोबर नंतर देशामध्ये परतीच्या पावसाची अडचण याच्यामुळं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात आवक काय सुरू होताना दिसणार नाही. आणि या सर्व गोष्टींचा जर एकंदरीत विचार केला तर आपल्याला बाजारभाव 100% या ठिकाणी काय घटताना दिसणार नाहीत.
मग वाढणार तर किती वाढणार? तर लक्षात घ्या, बाजारभावात तेजी येणार, पण ही तेजी सुद्धा खूप जास्त नाही असणार. आणि ही तेजी किती असणार? मग 100-200 तेजी असणार आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात जो बाजारभाव वाढणार आहे तो आपल्याला जास्तीत जास्त 5000 पर्यंत पोहोचताना दिसू शकतो. म्हणजे 1 ऑक्टोबर नंतर लगेचच बाजारभाव काही 5000 पार जाताना दिसणार नाही. आणि जो तुमचा प्रश्न होता की 1 ऑक्टोबर नंतर बाजारभाव वाढणार की मग घटणार, तर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात बाजारभाव 100% वाढणार, पण बाजारभाव पातळी ही 5000च्या वर जाण्याची सध्या शक्यता दिसत नाही. म्हणजे बाजारभाव 4500 ते 5000च्या दरम्यान 1 ऑक्टोबर नंतर दिसणार, एवढं लक्षात ठेवा. आणि 15 ऑक्टोबर नंतरच बाजार 5000 पार जाण्याची शक्यता इथं दिसत आहे. लक्षात आलं का तुमच्या की बाजारभावात सुधारणा 100% होणार आहे, पण 1 ऑक्टोबर नंतर लगेच बाजारभाव 5500 6000 असं होणार नाही. आणि तुम्हाला 100-200ची तेजी दिसल आणि बाजारभाव 4500 ते 5000च्या दरम्यान 1 ऑक्टोबर नंतर दिसणार आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार बाजारभाव जो आहे सोयाबीनचा, याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.